दापोलीत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या असंख्य अनुयायांकडून अभिवादन. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी दापोलीत रात्री 12 वाजता त्यांचे असंख्य अनुयायी जमा झाले होते. कुणी कॅन्डल मार्च काढत तर कुणी फुले पुष्पमाळा आणत डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन केले. दापोली केळसकर नाका येथील परमपूज्य साने गुरुजी उद्यानात असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून रात्री 12 वाजता त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी असंख्य अनुयायी, असंख्य चाहते तसंच राजकीय नेते यावेळी उपस्थित होते. दापोलीत सर्वपक्षीय नेत्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केले. दलितांचे जीवन सुधारण्यासाठी अथक परिश्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घेतले आणि त्यांनी भेदभावाविरोधात लढा दिला. दिनांक 6 डिसेंबर 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे दिल्ली येथे महापरिनिर्वाण झाले होते आणि त्यानंतर दिनांक 7 डिसेंबर रोजी मुंबईतील चैत्यभूमी येथे बौद्ध पद्धतीने त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले.
जय भीम. पहिल्यांदा या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या ठिकाणी महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना पहिल्यांदा या ठिकाणी कोटी कोटी प्रणाम करतो आणि त्यांना मानवंदना देऊन या ठिकाणी मी नतमस्तक त्यांना होतो. आणि या ठिकाणी मी जरूर कसं महापुरुषांचं या ठिकाणी जेव्हा महापरिनिर्वाण दिन असेल, जयंती असेल, त्या दिवशी जेव्हा आपण जेव्हा जेव्हा त्यांना नतमस्तक होत असतो तेव्हा महापुरुषांनी सांगितलेल्या ज्या काय गोष्टी आहेत किंवा बाबासाहेब असतील, महापुरुष असतील, यांनी आपल्या उत्थानासाठी, आपल्या समाजाच्या उत्थानासाठी जे काय सांगितलंय ते खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी अंमलात आणणं ही आपली जिम्मेदारी आहे. आणि हे असं जेव्हा करू तेव्हाच खऱ्या अर्थाने बाबासाहेबांना श्रद्धांजली व्हायला तर कुठे सार्थकी लागेल असं मला वाटतं.
बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण म्हणजे भारत देशातल्या तमाम बहुजनांचा हा दुःखाचा दिवस नव्हे तर जगातल्या भीमा अनुयायांचा हा दुःखाचा दिवस आहे. कारण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातल्या तमाम अशा नागरिकांना समतेचा आणि न्यायाचा आणि बंधुत्वाचा मार्ग बाबासाहेबांनी दिला. तळागाळामध्ये खितपत पडलेल्या वंचितांना, शोषितांना, पीडितांना जगण्याचा बाबासाहेबांनी अधिकार दिला.
बाबासाहेबांनी खऱ्या अर्थानं माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देत असताना बाबासाहेबांना आपल्या जीवनामध्ये अनेक संघर्ष करावे लागले आणि त्या संघर्षातून खऱ्या अर्थानं अंधारात पडलेल्या, चाचपडत पडलेल्या, खितपत पडलेल्या समाजाला प्रकाशामध्ये आणण्याचं महान कार्य बाबासाहेबांनी केलं.
आज खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांना समजून घेण्याची ही वेळ आहे. त्यांच्या विचारांना, त्यांच्या आचारांना आपल्यामध्ये आत्मसात करण्याची ही वेळ आहे. आणि जर वेळीच आपण त्यांना आत्मसात केलं नाही किंवा बाबासाहेबांनी जे काही दूरदृष्टीने पाहिलेली स्वप्न आहेत त्या स्वप्नांच्याकडे आपण बारकाईने पाहिलं नाही आणि ते अंगीकारली नाही तर खऱ्या अर्थाने पुढे भविष्यात आपल्याला धोका निर्माण होऊ शकतो असं मला वाटतं. आणि म्हणून बाबासाहेबांना डोक्यावरती घेऊन नाचण्यापेक्षा डॉक्टर बाबासाहेबांना डोक्यामध्ये घेऊन आपल्या आचार आणि विचाराने आपल्याला सुजलाम सुफलाम करता आलं पाहिजे. आणि ह्या खऱ्या अर्थाने आपण अशा पद्धतीने जर जगलो आणि राहिलो तर खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण अभिवादन केल्याचं, त्यांच्या महापरिनिर्वाण दिनी त्यांना अभिवादन केल्याचं चीज होऊ शकतं.
ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.